तालुक्यामध्ये शेतकरी संघटना अस्तित्वात आहे का?
शेतकरी संघटना अस्तित्वात आहे म्हणून तर हे बोलतोय.
काय सोशल मीडिया मध्यंतरी एक मेसेज व्हायरल झाला की जुन्नर तालुका शेतकरी संघटनेची कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे. अशा प्रकारे सोशल मीडियावर मेसेज टाकणं कितपत योग्य आणि शेतकरी संघटनेची कार्यकारिणी आहे का? तालुका अध्यक्ष नेमकं कोण आहे?
वाणी साहेब, आपण म्हटलं ते बरोबर आहे. शेतकरी संघटना अस्तित्वात आहे का? शेतकरी संघटना ही अस्तित्वात आहे, होती आणि आहे, भविष्यात ते अस्तित्वात राहील. आता जो मेसेज पाठीमागच्या कालखंडामध्ये जो व्हायरल झाला, आता ज्याने व्हायरल केला ती व्यक्ती आज कुठे?
त्यांचं म्हणणं असं आहे की त्या मीटिंगमध्ये ठरलं ठरलेला मेसेज मी बाहेर टाकला, यात माझी काही चूक नाही. तर तुमच्यामध्ये अवमेळ पाहायला मिळतो.
नाही, मीटिंगमध्ये असा कुठलाही विषय आला नाही किंवा काहीच नाही. फक्त नव्याने आपल्याला नियुक्त्या द्यायच्या तिथपर्यंतच विषय आला होता. परंतु आता काही असंतुष्ट आत्मे असतात, त्याला तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही.
त्यांना लगाम का घालत नाही?
लगाम घातला म्हणजे ते गेले सोडून, संघटना सोडली.
शेतकरी संघटना सोडली कोणी?
ते भाजप प्रमोद खांडगे यांनी शेतकरी संघटना सोडलेली आहे, त्यांचा भाजप प्रवेश झालेला आहे. कारण
म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये तुमच्या रूपाने संजय भुजबळ, तानाजी बेनके, संभाजीनाना पोखरकर किंवा इतर कार्यकर्ते आहेत, तालुक्यामध्ये सक्षम शेतकरी संघटना आहे.
सक्षम शेतकरी संघटना आहे आणि ती राहणार. आजही तालुका अध्यक्ष म्हणून संजय भुजबळ हे कार्यरत आहेत. आता नंतर समजा मीटिंग बसेल किंवा काय होतील घडामोडी, घडामोडी म्हणजे नवीन कार्यकारिणी
सध्या शेतकरी संघटना तुमची अशी थिजलेली पाहायला मिळते, ऍक्टिव्ह मोडमध्ये दिसत नाही.
नाही. आता शेतकरी संघटना ही ऍक्टिव्ह मूडमध्येच आहे, पहिल्यापासून आहे, आज आहे आणि उद्या आहे. काय होतं, जास्त वाजवलं म्हणजे लोक जमतात अशातला भाग नाही. योग्य वेळी योग्य विषय.
अहो, शेतकरी अनेक प्रश्नांमध्ये अडचणीमध्ये आहेत, अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. मग वीज बिल असेल, दूध दुधाच्या ठिकाणी असेल, शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळत नाही, मार्केट कमिटीमध्ये आणि आडत्यांकडनं कपात केली जाते, जास्त प्रमाणामध्ये आडता घेतला जातो. शेतकरी संघटना ह्या मुद्द्यांवर कुठे रस्त्यावर उतरली किंवा तो मुद्दा समोर आलाय, त्या मुद्द्यावर तुम्ही आक्रोश केलाय असं पाहायला मिळत नाही.
आणि साहेब, आपल्याला माहिती आहे पाण्याच्या बाबतीमध्ये आपण कायम आग्रही राहिलेलो आहे, ऊसाच्या बाबतीमध्ये आग्रही राहिलेलो आहे आणि नळवण्या पेमदऱ्याचा विषय असेल त्या बाबतीत आग्रही राहिलेलो आहे. तीन एक दोन हजार चोवीसलाच मी मंत्रालयात जाऊन आलेलो आहे. पाटबंधाऱ्याचे विभागाचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख कपूर साहेब त्यांना भेटून आलेलो आहे.
अच्छा,
उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, जलसंपदाचे मंत्री, त्यांचे खाजगी स्वयं साहेब, खाजगी सचिव राजूरकर साहेब त्यांना भेटून आलेलो आहे. ह्या पाणीपट्टीच्या बाबतीत त्यांना सुद्धा मी पत्र दिलेले आहेत. त्या संपूर्ण पत्रांची पोच माझ्याकडे आहे. कारण हे काही विषय वाजून होत नाही आहेत, ते कागदावर घ्यावा लागतात आणि तेव्हा जनतेमध्ये मांडवावं लागतं.
नाही, तुमचा अभ्यास प्रचंड आहे, परंतु मधल्या काळामध्ये जे लोकांना काय पाहायला मिळालं शेतकरी संघटनेबद्दल अवमेळ पाहायला मिळाला, याला कुठंतरी तुम्ही ही पेंड म्हणजे विस्कटलेली पेंडी पुन्हा बांधणार आहे का?
ओ, पिंडी आहेच ना, पिंडी विस्कटलेली नाहीच आहेत. परंतु आता काय होतं, काय असंतुष्ट आत्म्याला
पेंडीला आळा घालण्याची गरज आहे.
आळा घालण्याची गरज आहे, पण आळ्यात कोण किती राहतो हे महत्वाचंच आहे ना. आता माझा काय असंतुष्ट आत्मा असेल तर त्याला तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाहीत ना. शेवटी एखाद्या आरणीमध्ये एखादा जर कांदा सडका निघाला तर अख्ख्या आरण बिघडायला कितीक लागते हो? त्याला काळ आणि वेळ हेच आवश्यक असतं. संघटना ही चळवळ आहे आणि ज्याला चळवळ समजली तो ज्या चळवळीमध्ये राहतो आणि
म्हणजे चळवळीमध्ये अवांतर वळवळ कोणी करू नये,
करू नये. वळवळ करावी पण ती अभ्यासाने करावी, हिताची करावी, स्वतःच्या मलिद्यासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी किंवा मी मोठा तू मोठा याच्यासाठी ती अजिबात नसावी.
शेतकऱ्यांच्या हिताची करावी.
हे आपली चव जाते बाहेर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.